एक गुरुजी, एक मास्तर, एक अत्यंत साधाभोळा असा शिक्षक, पण बायकोच्या बरोबरती तिच्या प्रियकराचा तो फोटो बघतो आणि त्याच्यानंतर ह्या मास्तरनं जे केलं ते अत्यंत भयंकर होतं. त्याचा विचारही कोणी केलेला नसेल. ठिकाण आहे Pune जिल्हा, त्या ठिकाणचं बावधन म्हणजे पिंपरी चिंचवड, त्या ठिकाणचं बावधन. आता या ठिकाणी एकाची हत्या झाली अशी माहिती हिंजवडी पोलिसांना समजते. माहिती मिळाली, पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. पिंपरी चिंचवड या ठिकाणचे सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारीसुद्धा त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. या ठिकाणी एका नर्सरीमध्ये एका तरुणाचा मृतदेह पडलेला होता. त्याचं वय साधारणपणे अंदाजे 30च्या आसपासचं असावं. गळ्यावरती धारदार शस्त्रानं त्याच्यावर वार केलेले होते, त्याचा गळा चिरलेला होता आणि कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं हे घडवलेलं होतं. हत्या करून आरोपी पसार झालेला होता. पोलिसांच्या हातामध्ये कोणताही पुरावा नव्हता. पोलिसांनी मयत व्यक्तीची ओळख पटवलेली होती. नाव आहे प्रवीण कुमार महतो. हा मूळचा होता बिहारचा. तो पुण्यामध्ये आपल्या भावाबरोबरती नर्सरीवरती पार्टनरशिपमध्ये काम करत होता. मात्र अचानकपणे त्याची कोणीतरी हत्या केल्यानं खळबळ उडालेली होती. ओळख पटवल्यानंतर मग पोलिसांनी प्रवीणचं बॅकग्राऊंड वगैरे तपासलेलं होतं. त्यानंतर त्याचा बिहारमध्ये त्याचा जो भाऊ गेला होता तर त्याच्याशी संपर्क साधण्यात आला होता. पोलिसांनी मयत प्रवीणच्या भावाला हत्या झाल्याचं कळवलेलं होतं. त्यानंतर त्याचा कोणाशी वाद आहे का, भांडण आहे का याच्याबद्दल पण विचारलेलं होतं. पण त्या भावानं सांगितलं की याचा असं काही कोणाशी भांडण वाद वगैरे नाही, अत्यंत साधा सरळ असा हा मुलगा आहे. त्यानंतर पोलिसांनी प्रवीणची हत्या व्यावसायिक द्वेषातून वगैरे तर झाली नसेल ना, म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की टेंडर घेतलं जातात, तर याला टेंडर मिळालं, मला टेंडर मिळालं नाही वगैरे वगैरे, आणि त्यानंतर मग कुणीतरी दुखावला जातो, कुणीतरी सुखावला जातो आणि त्याच्यातनं सुद्धा काही अघटित घटना घडू शकतात. त्यामुळे त्याच्याबद्दलची पण माहिती घ्यायला सुरुवात केली होती. त्याचबरोबर ती पोलिसांनी प्रवीणच्या मोबाईल नंबरवरून तांत्रिक माहिती काढली होती. शेवटची त्याचा कोणाशी कॉन्टॅक्ट झालेला होता, त्याला कोणी संपर्क केलेला होता. आणि पोलिसांना ही पण माहिती मिळाली की प्रवीणचं एका विवाहित महिलेबरोबर ती प्रेमसंबंध होते. आता सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच वेळा ज्या गुन्हेगारी घटना घडतात त्या घटना ह्या अनैतिक संबंधामधून किंवा आता विवाहित महिलेबरोबर ती याचे संबंध म्हणजे ते अनैतिक संबंध झाले, तर त्या अनैतिक संबंधातूनच बऱ्याच वेळा अशा घटना घडतात. त्यामुळे पोलिसांनी मग त्या दृष्टीने तपासाला सुरुवात केली. यावेळेस तपास करताना असं समजलं की ज्या महिलेबरोबर याचे संबंध आहेत तर त्या महिलेचा पती इकडं आला होता, पुण्यात आला होता, या बाजूला आला होता आणि नंतर तो गेलेला आहे. यांमुळे पोलिसांचा त्या पतीवरती संशय होता आणि त्यामुळे त्या पतीचा सगळं कच्चा चिठ्ठा काढला, त्याचं नाव गाव सगळं विचारलं, त्याचा मोबाईल नंबर मिळवला आणि त्याचा पाठलाग सुरू झाला. दुसरा दिवस उजाडला. तारीख आहे 18 सप्टेंबर 2024. ठिकाण आहे कल्याण रेल्वे स्टेशन. या ठिकाणी दोन अज्ञात व्यक्ती रेल्वे स्टेशनवरती, रेल्वे स्थानकावरती रेल्वेची वाट बघत होते.
आता सुरुवातीला पोलिसांना यांच्या हालचालीवरती संशय आला, त्यामुळे कल्याण पोलिसांनी त्या व्यक्तींच्याकडे चौकशी केली. त्यावेळेस ते घाबरले आणि पळायला लागले. त्यामुळे पोलिसांचा संशय जो आहे तो अजून वाढला आणि पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली, पण काहीतरी ततमम करायला लागले आणि त्यामुळे मग पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि पोलिसी खाक्या दाखवला आणि अनपेक्षितपणे धक्कादायक माहिती समोर आली होती. पिंपरी चिंचवड या ठिकाणचं बावधान या ठिकाणी जी हत्या झाली होती ती हत्या याच लोकांनी केलेली होती. त्यानंतर कल्याण पोलिसांनी लागलीच पिंपरी चिंचवडमधील हिंजवडी पोलिसांशी संपर्क साधला आणि हिंजवडी पोलिसांचं पथक जे आहे तातडीनं मुंबईच्या दिशेनं रवाना झालं. दोनही आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यांना पिंपरी चिंचवडला आणण्यात आलं. दोघांची नावं विचारली. एकाचं नाव आहे राजीव कुमार आणि दुसरा आहे धीरज कुमार. आता ह्या साथीनं ह्या दोघांनी हे कृत्य केले, एकमेकांच्या साथीनं हे कृत्य केलेलं होतं. त्यानंतर मग या सगळ्या हत्याकांडाचा उलगडा झालेला होता. आता हे का घडलं, कसं घडलं हे सगळं समोर आलं होतं. साधारण 7 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. राजीव कुमार हा मूळचा बिहार राज्यामध्ये राहणारा, सरकारी शाळेमध्ये शिक्षक असणारा. साधारण 7 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. राजीव कुमार हा मूळचा बिहार राज्यामध्ये राहणारा, तो सरकारी शाळेमध्ये शिक्षक होता आणि त्याचं 7 वर्षापूर्वी एका तरुणीबरोबर ती लग्न झालेलं होतं. तिचं नाव आपण काल्पनिक चंचल असं ठेवू. तर चंचलबरोबर लग्न झालं होतं. सुरुवातीला लग्न झाल्यावरती आनंदाने सुखाने संसार सुरू झाला होता. नंतर मात्र हळूहळू यांच्या संसारामध्ये मिठाचा खडा पडायला लागला होता. दोघांच्यामध्ये वाद व्हायला लागले होते, भांडणं व्हायला लागलेली होती आणि पाठीमागच्या 4 वर्षापासून नंतर दोघंही विभक्त राहू लागलेले होते. पत्नी जी आहे ती तिच्या माहेरी होती. राजीव कुमार आणि त्याच्या पत्नीची कोर्टामध्ये केस सुरू होती घटस्फोटाची आणि दोघांना घटस्फोटासाठी लढाई चाललेली होती. या सगळ्या तणावामध्ये त्या राजीवला कसं आहे, आपण एक तर शिक्षक आहोत, आपण समाजाला चांगला मार्ग दाखवतो, पण आपल्याच बाबतीमध्ये आपलीच बायको आपल्यापासून दूर आहे आणि घटस्फोटाचं प्रकरण चाललं आहे, त्याच्यामुळे तो प्रचंड तणावामध्ये होता, टेन्शनमध्ये होता. दुसरीकडे बायको जी आहे ती माहेरी राहत होती आणि त्याच माहेरच्या ठिकाणी पत्नीच्या संपर्कामध्ये त्यांच्या घराशेजारी राहणारा प्रवीण कुमार नावाचा तरुण आला. हा पुण्यामध्ये नर्सरी चालवायचं काम करतो. प्रवीण जो आहे तो अधूनमधून गावाकडे यायचा, ती त्याला पाहायची, तो तिला पाहायचा, दोघांची ओळख झाली. त्यानंतर मग मोबाईलची देवाणघेवाण वगैरे झाली आणि नंतर दोघांची गाढ मैत्री झाली आणि तासनतास एकमेकांशी बोलायला लागले. पतीबरोबरच्या वादानंतर ती पत्नी जी आहे तिला एका दणकट खांद्याची गरज होती. खांदा म्हणजे दंड आणि मान यांच्यामधला ज्या ठिकाणी म्हणजे असा अवयव की ज्या ठिकाणी डोकं टेकून रडायला उपयोगी पडतो, तर अशा पद्धतीनं तिला दणकट खांदा पाहिजे होता आणि तो तिला मिळालेला होता. प्रवीण बिहारला गेला की दोघांच्या भेटी व्हायच्या. आता 1.5 महिन्यापूर्वी राजीवची पत्नी आणि तिचा प्रियकर प्रवीण यांच्या अनेक भेटीगाठी झालेल्या होत्या. त्यावेळेस त्या दोघांनी आपले फोटो काढले होते आणि काही दिवसांनी त्यातला एक फोटो हा त्या पतीपर्यंत पोहोचला, सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचला असेल. पण पत्नीचं इतर व्यक्तीबरोबर ती नको त्या अवस्थेमधला फोटो त्यानं बघितला आणि त्याला प्रचंड राग आला. त्याला वाटायला लागलं की आपली बायको आपल्याबरोबर राहत नाही आणि इतर व्यक्तींच्यासोबत प्रेमसंबंध सुरू आहे तिचे, आणि कदाचित याच्यामुळेच आमच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला असावा. म्हणजे या माणसाने म्हणजे हिनं आणि या दोघांनी मिळूनच हे सगळं कटकारस्थान रचलेलं असावं, घटस्फोट वगैरे असं. आणि यामुळे त्या पतीच्या मनात प्रचंड राग निर्माण होतो आणि याच रागातून त्या पतीनं पत्नी आणि त्या प्रियकराचा खून करण्याचा कट रचला. मात्र प्रियकर होता कुठं? पुण्यात होता. तो काय करतो आहे माहीत नव्हतं. त्यामुळं त्यानं अगोदर पुण्यामध्ये काम करणारा एक मित्र आहे त्याला शोधलं. त्याचं नाव होतं धीरज कुमार. हा धीरज कुमार प्रवीण बावधनमध्ये नर्सरी चालवत होता. त्याच नर्सरीमध्ये हा धीरज कामाला होता. याच काळामध्ये राजीवनं धीरजला गाठलं, त्याच्याबरोबर मैत्री केली आणि आपल्या कटामध्ये सामील केलं, त्याला पैशाचं आमिष दिलं. धीरजनं सुद्धा राजीवची साथ दिली आणि राजीवनं ह्या सगळ्यांच्या ह्याच्या मदतीनं पत्नी आणि प्रियकराचा खून करण्याचा कट रचला होता. दोघांनी आधी पुण्यात जाऊन पत्नीच्या प्रियकराला मारायचं आणि नंतर बायकोची हत्या करायची असं ठरलं होतं. त्या पद्धतीने ते पुण्यामध्ये आले होते. दोघंही पुण्याच्या रेल्वे स्टेशनवरती उतरले आणि तिथून 16 सप्टेंबर 2024 रोजी पुण्यामध्ये दाखल झाले. 17 सप्टेंबर मंगळवारी रात्री 12च्या सुमारास दोघंही बावधन या ठिकाणचं नर्सरीवरती पोहोचले. नर्सरीवर प्रवीण एकटाच होता, त्याचा भाऊ गावी गेलेला होता, एकटा झोपलेला होता. त्यामुळे हे दोघं तिथं पोहोचले आणि त्या पत्नीचे संबंध आहेत त्याच्यामुळे ह्या दोघांचा वाद झाला, नवरा आणि प्रियकर यांच्यात वाद झाला आणि राजीवनं आधीच खिशातून चाकू आणलेला होता. बेसावध प्रवीणवरती राजीवनं आणि धीरजनं हल्ला केला आणि चाकूनं त्याचा गळा चिरला, त्याला मारून टाकला आणि मृत झाल्याची शहानिशा केली. नंतर राजीव आणि धीरज त्यांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. दोघंही गुपचूप रेल्वे स्टेशनवरती आले. तिथून पुढं पत्नीचा खून करण्याच्या उद्देशानं पुण्यापासून बिहारच्या दिशेनं प्रवास सुरू केला. पण दोघांनी आधी ते कल्याणकडे गेले. म्हणजे असं नको वाटायला की तो डायरेक्टच त्या बाजूला गेला, लोक म्हणजे पोलीस जे आहेत ते त्या बाजूला तपास करतील आणि आपण थोडंसं वेगळ्या मार्गाने बिहारकडे जाऊया असा यानं प्लॅन केलेला होता. आणि बुधवारी सकाळी कल्याणमधून बिहारला जाणारी रेल्वे आहे तिची वाट बघत होता. राजीव आणि धीरज बिहारच्या रेल्वेमध्ये बसणार होते. त्याच काळामध्ये कल्याणच्या पोलिसांनी यांना बेड्या ठोकल्या होत्या.
काल गणेश उत्सवाचं विसर्जन संपल्यानंतर साधारण रात्री 2च्या दरम्यान बावधन या ठिकाणी एका नर्सरीमध्ये नर्सरी चालकाचा जागीच झोपलेल्या परिस्थितीत एखाद्या धारदार हत्याराने त्याच्या गळ्यावर अगदी गळा चिरून खून केल्याची घटना ज्यावेळेस आम्हाला रिपोर्ट झाली त्यावेळेस आम्ही जाऊन घटनास्थळी पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणच्या इतर पुरावा आणि मैताचे नातेवाईक यांच्याकडे व्हेरिफिकेशन केल्यानंतर साधारण 1-2 तासानंतर सदर खुनातील आरोपीबाबत आम्हाला संपूर्ण खात्री झाल्यानंतर प्रवीण कुमार महतो जो मयत आहे, ज्याचा खून झालेला आहे, त्याचं बिहारमध्ये राजीव कुमार महतो यांच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचं आमच्या तपासात निष्पन्न झाल्यानंतर या खुनामागे त्याचा संशय असू शकतो या दृष्टीने आम्ही तपासाची चक्रे फिरवली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक हिंजवडी आणि API Mahale यांची टीम त्या ठिकाणी काम करून आरोपीचा ठाव ठिकाणाची माहिती मिळाल्यानंतर आरोपी परत खून करून बिहारला जाण्याच्या तयारीत असतानाच हिंजवडी पोलीस आणि कल्याणच्या स्टेशनवर मानपाडा पोलीस स्टेशनचे स्टाफ यांनी सदर आरोपींना पलायन करण्यापूर्वीच ताब्यात घेतलेला आहे आणि हा खुनाचा गुन्हा उघडकीस आलेला असून यामध्ये आरोपी राजीव कुमार महतो आणि धीरज कुमार सिंग या दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. सदर खुनाचा सविस्तर तपास आणि चौकशी रिमांड घेऊन हिंजवडी पोलीस करत आहेत. सदर बाबतीत चौकशी चालू आहे, परंतु यातील आरोपी फार वैतागलेला होता आणि थोडंसं रिमांडमध्ये समजेल, परंतु एक त्याची इलिसिट संबंधाबद्दलची चीड ही त्या दृष्टीनेच दाखवत आहे की पत्नीचासुद्धा तो खून करू शकतो अशा प्रकारची मानसिकता त्याची तयार झालेली आमच्या चौकशीत सध्या तरी लक्षात येत आहे. रिमांड घेतल्यानंतर सदर चौकशीत आणखीन काही गोष्टी उघडकीस येतील.
तर अशा पद्धतीची घटना समोर येते. पण एक साधा सरळ प्रश्न आहे की ही हत्या का झाली? तर एक प्रतिष्ठित पेशा असणारी व्यक्ती, त्या व्यक्तीची पत्नी त्याला सोडून जाते आणि दुसऱ्याबरोबर जवळीक साधते, याचा त्याला राग येतो आणि त्याच्यामुळे तोही बरबाद होतो आणि आपल्या जवळ बरोबरचा मित्र आहे त्यालासुद्धा बरबाद करतो. आता हे टाळता आलं नसतं का? जी व्यक्ती आपल्या आयुष्यातनं गेलेली आहे त्या व्यक्तीचा विचार करण्यापेक्षा पुन्हा नव्यानं सुरुवात केली तर ते चांगलं होऊ शकतं. याबद्दल तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.